काय कुठलं गाव आपलं?
घोडेगाव.
घोडेगाव.
चाल.
काय एकंदरीत परिस्थिती या सध्या निवडणूक सुरू आहे, कुणाचं पारड जड वाटतंय?
काय हो, काय सांगता येत नाही, दोघांचं सारखं चाललं.
बर बर बर. तुमच्या गावात विकास कामं झालेत का?
झाले.
बर बर. कुणी केले जास्त?
आता सध्या आमदार आहे त्यांनीच केले म्हणायचं, रोहित पवार.
बर बर, रोहित दादानी. बर बर बर. राम शिंदे मंत्री होते त्यावेळेस काही काम आले नाही का मग?
हम्म. नाही नाही, आले असले तरी ठप होती ती, आता कामं सुरू केली रोहित पवारांनी केली.
बर बर बर.
सडका म्हणा, गावातलं विकास काय असेल ते त्यांच्या हातून काय झालेलं नाही.
हां हां हां. हम्म हम्म.
त्यांच्या हाताने एक सभा मंडप मिळाला घोडेगावला, कोणाकोण शिंद्याकडून, याच्या पलीकडे काय.
बर बर बर. हम्म. बर बर. गावातले रस्ते वगैरे झाले का नाही?
हा झाले आता ह्या पाच वर्षात.
हम्म हम्म. बर, म्हणजे चांगलं काम आहे एकंदरीत दादा.
हा.
बर बर, ओके. आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, घेऊ की ह्यांचे. काय वाटतं एकंदरीत अं, निवडणूक चा- सुरू आहे तुमच्याकडं आणि महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चर्चेत असणारा मतदारसंघ म्हणजे तुमचा मतदारसंघ आहे. एकीकडे आहेत राम शिंदे आणि दुसरीकडे आहेत रोहित पवार. तर काय वाटतं यंदा काय होईल?
काय आता माणसांना प्रगतीच पाहिजे ना बघा.
हम्म हम्म हम्म.
माणसांना काय पाहिजे? प्रगतीच पाहिजे ना.
हम्म, बरोबर.
प्रगती असली तरच माणूस आहे,
हम्म.
नसली प्रगती तर काय उपयोग आहे?
मग काय कुणी केली का नाही प्रगती?
प्रगती होई केली की
हम्म. कुणी केलेत काम?
आता रोहित दादांनी केलीत, राम शिंदेनी केलीत.
हम्म. दोघांनी केलेत.
हम्म.
बर बर. मग यंदा कोण वर चढ ठरण का काट्याची टक्कर होईल मग?
काय तसं नाही सांगू शकत,
हा हा हा.
जी होईन ती.
बर बर. काय वाटतं तुम्हाला तुमच्या गावात कुठला विकास व्हायला पाहिजे, कुठली कामं व्हायला पाहिजेत?
विकास तर व्हायलाच पाहिजे ना, कोणचा झाला तरी विकास व्हायलाच पाहिजे.
हम्म हम्म. पण तुमच्या गावात काय असे प्रश्न असतील का जे तुम्हाला वाटतं व्हायला पाहिजेत?
शाळेचा प्रश्न आहे, हे तर महा मारुती मंदिराच्या पुढं खंडोबाचं मंदिर आहे, त्याचं बी व्हायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
खाली राम मंदिर आहे, तिथलं व्हायला पाहिजे.
हम्म. बर.
खाली महादेवाचं मंदिर आहे, तिथलं व्हायला पाहिजे.
हम्म.
तिथं तर रस्ताच नाही.
बर बर बर.
दर सोमवारी महिला मंडळ जाते तर तिथं ॲक्च्युली एवढीशीच पांद आहे जायला,
हम्म. बर बर.
असा मोठा रस्ता नाही जायला.
मग कधी तुम्ही मांडले नाही काही प्रश्न?
आता हे का आम्ही सर्वसामान्य माणसं, आम्ही कोणाकडे काय बोललो नाही किंवा काहीच नाही, पण जे आम्हाला वाटतंय ती म्हणतो.
बर बर बर. हां. हम्म हम्म. बर, काय पाण्याचा प्रश्न कसा आहे तुमचा?
पाण्याचं बरं आहे, तलावात आहे पाणी.
त्या लाईट वगैरे येते असते का?
नाही रात्रीचीच,
बर बर.
दिवसा तर कवाच नसते आम्हाला.
हम्म हम्म. हम्म.
आज ती दोन तास, त्यातून एक तास गेली, दाऱ्यावर पाणी गेलं की लगेच बंद.
बर बर बर. म्हणजे विजय झाला पण डाव आहे म्हणायचं तुमचं.
सगळ्यात मोठा लपंडाव आहे तो.
हम्म हम्म हम्म.
बर बर. काय वाटतं राज्यामध्ये अं, सध्या भाजपने लाडकी बहीण योजना तसेच अं, लाईट बिल अं, शेतकऱ्यांना लाईट मोफत केली, तर काय वाटतं राज्यात कोणाचं सरकार यायला पाहिजे?
आता आपल्या म्हणण्यावर काय होणार आहे हो साहेब?
हम्म, हम्म.
हे जनतेच्या मनावरला खेळ आहे सगळा.
नाही, जनतेच्या मनावर तर आहेच, पण तुम्हाला वाटतं ना की बुवा हे यायला पाहिजे, हे चांगलं आहे किंवा ते चांगलं आहे?
आता शेतकऱ्यांच्या बाजूने तर कोणीच नाही बघा, त्यांच्या आता वालीच नाही.
हम्म, हम्म. बर.
एक तर त्यांना लाईट हे देऊ म्हणते, देतेत का नाही ह्याचा प्रश्न नाही.
हम्म. बर.
कोणी म्हणतं की आमचं सरकार आलं आम्ही हे करू, प्रत्येक जण तेच म्हणते, देत कोणच नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण देत कोणच नाही. हम्म, बरोबर बर.
आज दुधाचं बघितलं तर काय बेकार परिस्थिती, सगळ्याच गोष्टीचं बेकार आहे ना.
हम्म. हो आहे.
सरकीचं बघितलं तर एकवीसशे रुपयाला पोतं, दुधू पंचवीसशे रुपयाला, ते पंचवीस रुपये लिटर आणि वीस रुपयाची बाटली पाण्याची.
हम्म. हम्म. हा हा. हम्म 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 हम्म.
कशी परिस्थिती. हां, कोणचं सरकार दिलं तरी तीच परिस्थिती. पाचशे रुपयाचा गॅस आता पार अकराशे रुपये आणि बाराशे रुपये, कसं काय करायचं?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. राज्यामध्ये मध्यंतरी अं, खूप अं, फोडाफोडीचं वगैरे राजकारण झालं, याचा फटका कुठेतरी सरकारला बसन असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आता त्याच्यावर आपण काही बोलू शकत नाही बघा.
हम्म.
कसं का आपली इतकी मोठी कॅपॅसिटी नाही आपली बोलायची ती.
बर बर बर. काय
भेटेल का बघायला?
काय एकंदरीत परिस्थिती तुमच्या तालुक्यात, कोण आमदार होईन वाटतं?
दोन्ही समान टक्कर चालू आहे सध्या चालू म्हणजे.
बर बर, म्हणजे टक्कर होईन काठी टक्कर.
हां, शंभर टक्के होईल.
बर बर बर. तुमचं गाव राजकीय दृष्ट्या खूप महत्वाचं मानलं जातं.
घोडेगाव का?
काय हा तर एकंदरीत हा.
जुनं गाव आहे घोडेगाव, राष्ट्रवादीच्या हिशोबाने.
बर बर बर. हम्म.
आता सध्या चालूमध्ये काय सांगत नाही.
हम्म हम्म हम्म. रोहित पवारांनी विकास केलाय का?
भरपूर गेला घोडेगावात.
बर बर. आणि शिंदे साहेबांनी?
शिंदे साहेब दहा वर्षातून एकदा आले घोडेगावात.
अरे बापरे. बर बर बर. सध्या इलेक्शन चालू आहे
हम्म.
आणि कर्जत जामखेडमध्ये काय काय होईल नेमकं, कोणाचं पारड जड वाटतं यंदा?
आता काय सांगावं त्याचं, आता दोन्ही पार्ट्या सारख्याच आहेत.
बर बर.
हां, आता काय सांगावं कोणाचं आता आता
कुणी काम जास्त केले तुमच्या गावात?
आता काम रोहित पवारांनी जास्त केलेत कामं.
जास्त. बर बर बर.
हं.
राम शिंदेनी केले नाहीत का?
ऐकून घ्या ना माझं, मी काय म्हणजे रामचंद्रनी मंजूर होऊन आणली आणि यांनी केली.
हम्म हम्म. हा हा. बर बर बर.
हा,
म्हणजे दोघांना श्रेय जात आहे म्हणायचं.
दोघांना श्रेय जाते. हा.
हम्म हम्म हम्म. काय वाटतं काका, काय यंदा काय होईल?
रोहित पवार काय.
रोहित पवार. बर बर बर. अं, राम शिंदे म्हणतात भूमिपुत्राला यावेळेस संधी द्या.
हो, ते कामावर आहे ना, कामावर लक्षणवर.
हम्म हम्म हम्म. बर बर.
सगळ्या गावात चर्चाच आहे की दादा दादाच करते.
हां हां हां.
हम्म.
कुठलं गाव? घोडेगाव ना तुमचं?
हम्म.
हम्म. बर बर बर. ओके.